हे प्र प्रभाग क्रमांक पंचवीस आहे. हा कसबा मतदारसंघ आहे आणि हा भाजपचा बालेकिल्ला आहे.
मेन बापू मानकर जे आहे भाजपाला ते त्यांना बघितलं आता पंचवीस वर्षापर्यंत बघतोय, ते काम करतोय इकडं.
आहे की नेत्यांनी हा विचार केला पाहिजे की ज्या भागात जो माणूस राहतो, ज्याने ज्या वर्षी काम केलेले पाच वर्ष, ज्याला कुठलंही पद मिळालेलं नाही, त्या लोकांना जर तुम्ही पुढं आणलं तर ते चांगल्या पद्धतीने काम करतील.
जय श्रीराम, सबसे कणखर
जय श्रीराम, बापू मानकर.
आणि बापू मानकर हे सर्वोत्तम, म्हणजे आम्हाला चांगलं आठवतं की करोना काळामध्ये त्यांनी स्वतःहून इतक्या लोकांना मदत केलेली आहे की आमच्या पण डोळ्यातनं पाणी येतं, इतकं त्यांचं सुरेख काम केलेलं आहे.
भाऊ बापू इथे थोडासा प्रॉब्लेम होतात, वादावादी होते, रिक्षावाल्यांची गाड्यावाल्या बरोबर होईल, चालणाऱ्यांची दुकानदाराबरोबर होईल, हे सगळे वादावादी मिटतात आणि ते त्यावेळेला मग सगळं आनंदाचं वातावरण व्यवस्थित राहतं.
शंभर टक्के बापू जास्तीत जास्त मताने निवडून येणार आणि आमची इच्छा आहे की बापू महापौर व्हावे.
वार्ड क्रमांक पंचवीस आहे हा.
यात उमेदवार माहिती का तुम्हाला?
त्यांचा मला उमेदवार माहिती आहे. बापू साहेबांचं काम इकडं चांगल्यापैकी आहे. पानपोई, स्वच्छता मोहीम वगैरे त्यांचं काही ना काही काम चालू असतं सारखं.
बापू संख्येतरी उमेदवार टिळक आहेत आणि चार चार लोक आहेत पॅनलमध्ये, त्यांचे कसं वाटतं मला?
हो, बरोबर आहे. नाही, बापू आहे, बापूंचं काम निदर्शनात चांगलं आहे. हो.
आणि इतर पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस
त्यांचं शक्यता कमी आहे, पण हे आहे.
धन्यवाद. जास्त धन्यवाद. आता कसब्यात निवडणूक आहे पुणे महानगरपालिकेची, तर तुम्हाला माहिती आहे ना?
हो, माहिती.
उमेदवार माहिती का तुम्हाला?
हो.
भाजपचे चार उमेदवार आहे, बाकीचे पण आहे, माहिती ना? जरा सांगता का उमेदवार?
बापू मानकर आहेत, कुणाल टिळक आहे, स्वर्धा बापट आहेत, विचार करा.
कसं वाटतंय भाजपचा पॅनल?
भाजपची हा प्रभागच भाजपचा आहे तसा, पॅनल निवडून शंभर टक्के येणार.
आणि जे इतर पक्षाचे आहेत त्यांचं कसं वाटतंय प्रतिनिधित्व?
ज्या त्या पक्षाच्या हिशोबाने जो तो प्रचार करत असतो, प्रतिनिधित्व जे ते पक्ष देतातच, काय असेल ते.
पण इतर इतरचा जो पॅ म्हणजे भाजप असो, राष्ट्रवादी असो किंवा इतर पक्ष, त्यांचं आव्हान नाहीच का असं? किंवा
त्यांच्या पद्धतीत ते सगळे जे ते चालतात स्वतःच्या ट्रॅकने, काय असेल ते आव्हान एकमेकांना एवढं हे आपला वन वे इथं काय असेल.
पण भाजप भाजपचा बालेकिल्ला,
हा बालेकिल्ला आहे, कसबा म्हणजे भाजपचा बालेकिल्ला.
हा, त्यामुळं चारही पॅनल निवडू, चारही उमेदवार धन्यवाद.
हा हमखास.
माझ्याकडे लहानपणापासून येतात आमच्या दुकानात, सायकल रिपेअर, त्याची सायकल आम्ही रिपेअर करायचो आणि त्याच्या पूर्ण कुटुंबाला मी ओळखतो. त्याच्या आजोबा आजोबांचंही सायकलचं दुकान होतं त्यांच्या. हा, नंतर दीपक भाऊ तालमीत मेहनत करायची, त्यामुळं बाप्पू आळीतले काही लोकांचे कामं करतो ऐका. हा, आणि चांग स्वभाव विभाव चांगला आहे बापूचा, त्यामुळं आम्ही मत मतही बापूलाच देणार आणि बापूला निवडून आणणार.
भाजपचा पॅनल आहे,
येईल, बापू निवडून येईल.
भाजपचा पॅनल आहे संपूर्ण, संपूर्ण उमेदवार
भाजपचा उमेदवार आहे.
नाव भरत ललवानी. आपलं दुकान आहे सदाशिव पेठमध्ये, इकडं फडतरे चौकमध्ये, लक्ष्मी रोडवर. आणि बिझनेसमध्ये आहे around twenty five years back, twenty five
प्रभाग क्रमांक किती किती आहे माहिती का तुम्हाला? पंचवीस हा प्रभाग क्रमांक आहे, बरोबर.
पंचवीस. येस, ते आहे.
तर या भागात उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप, शिवसेना, सर्व पक्षीय, तर तुम्हाला कसं वाटतंय
आहे, चांगलं आहे. पण आपलं मेन बापू मानकर जे आहे भाजपाले, ते त्यांना बघितलं आता पंचवीस हजारपर्यंत बघतोय, ते काम करताय इकडं. आणि ट्वेंटी फोर मध्ये काय पण काम असेल ते एक फोनवर येतात ते, तसं आहे.
कसं इतरही अजून जे चार पॅनल उमेदवार आहेत, कसं पॅनल का बापू मानकर फक्त येतील?
हां, नाही, चार पॅनल येईल ना ते.
संपूर्ण?
बीजेपीचं आहे सपोर्ट इकडं जास्त आहे. कसं आहे, बीजेपी वरतीपासून काम करतात सगळे, तर आहे त्यांचं गुडविल की बीजेपी येईल बहुतेक या, तसं आहे.
व्याप आता
कुठल्या प्रभागात आपण आता?
प्रभाग क्रमांक आठ पंचवीस.
इथं काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप आणि सर्वजण उमेदवार आहेत, तर तुम्हाला कसं वाटतं?
इथं बी जे पीचंच चांगलं काम आहे आणि बापू मानकर हे सर्वोत्तम, म्हणजे आम्हाला चांगलं आठवतं की करोना काळामध्ये त्यांनी स्वतःहून इतक्या लोकांना मदत केलेली आहे की आमच्या पण डोळ्यातनं पाणी येतं, इतकं त्यांचं सुरेख काम केलेलं आहे. त्याच्यामुळं बापूचं काम सर्व सर्वोत्तम आणि सर्व सर्वात चांगलं काम आहे त्यांचं.
म्हणजे बापूंचं काम जास्त आहे. अच्छा, त्यावेळी त्यांना संधी भेटली आहे कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये.
त्यांचं सुवर्ण संधी करून टाकते त्यांच्या याच्यामध्ये.
अच्छा, त्यांचं पॅनल पण आहे बीजेपीचं एकंदरीत.
चारीचे तिन्ही पॅनल चांगले आहेत त्यांचे बी जे पी.
तुम्हाला असं वाटतं की भाजपचा महापौर पुण्यात होईल?
ऑफकोर्स व्हायलाच पाहिजे, भाजपचाच महापौर व्हायला पाहिजे.
आम्हाला वाटतं की बापू आमच्या जास्त जास्त मताने अधिकारी निवडून यावं, कारण त्याचं काम एवढं चांगलं आहे की त्यांनी कोरोना काळात स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन स्वतः चालवत होता तो. आणि लोकांना त्यांनी घरोघर जाऊन काय लागत असेल तर ते त्यांचे काम केलं त्यांनी चांगलं.
यांच्या म्हणण्याप्रमाणे भाजपचाच महापौर होईल असं वाटतं?
हो, होणार होणारच.
आणि ते स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन लोकांनी करायचे.
हो.
धन्यवाद. हा, आपण सध्या कुठं आहोत माहिती का तुम्हाला?
प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये जास्तीत जास्त भाजपचं वातावरण आहे आणि शंभर टक्के बापू जास्तीत जास्त मताने निवडून येणार आणि आमची इच्छा आहे की बापू महापौर व्हावे.
आपण सध्या कुठल्या प्रभागात आहोत माहिती का?
हा, पंचवीस.
हा, आणि सध्या निवडणूक आहे, तर भाजप आहे, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी, तर सर्वांचे उमेदवार जरा माहिती आहे का?
हो, सर्वांचे उमेदवार नाही म्हणजे आमचा उमेदवार बापू एकच आहे.
हा, काय इथल्या समस्या आहेत प्रामुख्याने?
इथं आता सध्याला समस्या जर तसं म्हणलं तर आमच्या मार्केटला पार्किंग आणि ट्रॅफिक या दोन समस्या आहेत.
ट्रॉफिकवर काय समस्या म्हणजे
ट्रॅफिकला काय होतं, आता सीझन ज्या वेळेला चालू राहतो त्यावेळेला अं, गाड्या वाहनांची वर्दळ वाढते, माणसांची वर्दळ वाढते.
त्यावेळेला बापू स्वतःहून त्यावेळेला इथं त्यांचे कार्यकर्ते किंवा बापू स्वतः आणि त्यांचे काही पोलीस खात्यातली काही लोक इथं त्यावेळेला ते आम्हाला मॅनेज करून देतात. ज्यावेळेला आम्ही सांगतो बाबा बापू इथं थोडंसं प्रॉब्लेम होतात, वादावादी होते, रिक्षावाल्यांची गाड्यावाल्याबरोबर होईल, चालणाऱ्यांची दुकानदाराबरोबर होईल, हे सगळे वादावादी मिटतात आणि ते त्यावेळेला मग सगळं आनंदाचं वातावरण व्यवस्थित राहतं.
मग प्रत्येक समस्येत बा बापू तुमच्या पाठीशी असतात.
बापू आम्हाला आजपर्यंत मला तरी असा दिवस आठवत नाही की मी फोन केला आणि बापूंनी फोन उचलला नाही आणि बापूंनी आपल्याबद्दल त्या सोडवायचा प्रयत्न केला नाही.
मग काय वाटतं या भागात काय होईल?
शंभर टक्के बापू, बापूशिवाय कोणच नाही.
नाही, पण पॅनल आहे पूर्ण.
पॅनल भाजपचा आहे पण आम्हाला आमच्या हिशोबाने आम्ही बापू
बापू पॅनल चालवला पूर्ण.
बापू लीड केलं तर पॅनल सगळं लागलं.
नाही, पण कुठल्या प्रभागात आहोत?
अ, हे प्र प्रभाग क्रमांक पंचवीस आहे. हा कसबा मतदारसंघ आहे आणि हा भाजपचा बालेकिल्ला आहे. इथे चार उमेदवार जे आहेत भाजपचे, तीच बहुसंख्य मतांनी निवडून येतील. महापौरही आपले पुण्याचे भाजपचेच होतील.
हा,
सगळीकडे संमिश्र वातावरण आहे.
पुणे महानगरपालिकेत ज्या निवडणुका आहेत
पुणे महानगरपालिकेचे जे मतदार आहेत त्यांना नक्की कळेना की नक्की काय चाललेलं आहे वरच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये. पुढे जरी स्थिर एखादा माणूस असेल आणि तो व्यवस्थित गाईडलाईन देत असेल तर त्यांना मत मत द्यायला बरं पडेल. महत्वाची गोष्ट म्हणजे भागातला असेल, त्यांच्या भागातला ज्याच्याशी त्यांची खूप जुनी ओळख आहे, त्याला मत देताना त्यांना बरं वाटेल. बाहेरचा कोणतरी आला तर म्हणणार हा आता आहे तिकडं, हा येतो इकडं, हा काय करणार, ह्याला इथले काय प्रॉब्लेम माहिती आहे.
म्हणजे गोळात गोळ आहे स्वतः.
म्हणजे थोडक्यात आहे की नेत्यांनी हा विचार केला पाहिजे की ज्या भागात जो माणूस राहतो, ज्यानं ज्या वर्षी काम केलेले पाच वर्ष, ज्याला कुठलंही पद मिळालेलं नाही, त्या लोकाला जर तुम्ही पुढं आणलं तर ते चांगल्या पद्धतीने काम करतील. आणि नेहमीच असं असतं की मेनी तरुणांना संधी द्यावी, त्यांना आत्मविश्वास द्यावा, पुढचा लॉंग टर्म विचार करावा, ज्यामुळे या गोष्टी आपल्याला भागाच्या डेव्हलपमेंटला, शहराच्या डेव्हलपमेंटला उपयोगी पडतील.
म्हणजे कार्यकर्त्यांनी नुसती चादर न उचलता त्यांना न्याय
नाही नाही, कार्यकर्त्याला योग्य वेळेला योग्य ठिकाणी पुढे नेलं तर त्याच्या मागचे कार्यकर्त्यांना हा दिसतो आदर्श की हा पुढे जातोय, आपणही पुढे जाऊ, आणि तो सक्रिय होऊन चांगलं काम करेल.
आणि पक्ष बळकटीला पण फायदा.
नक्की पक्ष हा विषय लोकल लेवलला फारसा राहत नाही. त्या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं हा माणूस दिवस रात्र अडचणीला उपयोगी पडतोय ना, हा उपयोगी पडणार, आणि ह्याला अधिकार दिले तर हा जास्त उपयोगी पडेल, त्याला ते निवडून देतील.
एकंदरीत कसं होतं वातावरण पुण्याचं?
छान आहे वातावरण सगळीकडे.
म्हणजे बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस सगळे लढत आहेत.
नाही, आता असं आहे की लोकसभेला जर बीजेपी काही ठिकाणी आला असेल तर त्या ठिकाणी बीजेपीला नक्कीच पुढे जातील. सक्रिय कार्यकर्तेच त्यांना निवडून देतात आणि त्यातलाच नेता असेल तर आणखी निवडून देतील.
काय वाटतं ताई तुम्हाला?
बीजेपीला आहे पुण्यामध्ये पण.
हा, म्हणजे लाडकी बहीण बीजेपीच्या पाठीशी,
हा, लाडकी बहीण असं नाही, इन जनरल सगळंच काम चांगलं आहे.
म्हणजे बीजेपीचं काम आहे चांगलं.
निश्चित आहे.
जास्त.
आणि असं आहे की जो प्रशासनामध्ये वरच्या लेवलला आहे त्याच्याकडून कामं चांगल्या पद्धतीने होतील आणि केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये बीजेपी असेल तर लोकांना वाटेल की आपले प्रश्न हे चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करतील.
म्हणजे नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीसांच्या मार्फत
निश्चित आहे, फडणवीस तर प्रश्नच नाही. Is a very good gentleman. काल त्यांनी भाषणामध्ये तुम्ही बघितलं असेल तर स्टेजवर त्यांनी माफी मागितली सगळ्यांची. का मागितली? तर मी फोनवर बोलतो, जनरली मी स्टेजवर कुणाशी फोनवर बोलत नाही, पण आजकाल मागं घेण्यासाठी काही लोकांना मला विनंती करायची, त्यासाठी मी तुमची माफी मागतो, पण नेते बोलतात ते मी ऐकले, त्या पद्धतीने कारवाई करेन. असा नेता मिळणं फार अवघड आहे.
वा.
धन्यवाद.